नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण आपला मुलांक, आपला भाग्यांक यावरून आपल्यासाठी मित्रांक, शुभांक कोणते होऊ शकतात याचा आढावा घेणार आहोत. यापूर्वी आपण आपल्या यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण आपला मुलांक, आपला भाग्यांक संपूर्ण जन्मतारखेवरून आपला भाग्यांक कशा प्रकारे काढायचा याचा आढावा घेतलेला आहे. आज आपण आपला मुलांक व आपला भाग्यांक यानुसार आपले मित्रांक, आपले लकी अंक, आपले शुभांक कोणते होऊ शकतात याचा आढावा घेणार आहोत. प्रत्येक व्यक्तीचा मुलांक व भाग्यांक वेगवेगळे असण्याची शक्यता असते, कधीकधी एकही असू शकतो. वेगवेगळा ज्यावेळेस मुलांक व भाग्यांक येतो त्यावेळेस आपल्याला मुलांक व भाग्यांक या दोन्हीचा मित्रांक जो असेल तो आपल्यासाठी अतिशय शुभदायक ठरत असतो. या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक मुलांक व भाग्यांकाला कोणते मित्रांक आहेत, शुभांक आहेत कोणत्या प्रत्येक अंकासाठी याचा आढावा घेणार आहोत. तसेच कोणता रंग शुभ आहे, कोणते रत्न शुभ आहे याचाही आढावा आपण घेणार आहोत. परंतु अंकशास्त्रापेक्षा शुभरत्न पाहत असताना आपल्याला जन्मलग्न कुंडलीचा उपयोग करून घेणे जास्त फायदेशीर ठरते. या अंकशास्त्रामध्ये एक या सूर्याच्या अंकासाठी एक, पाच, नऊ हे मित्रांक असतात व लाभदायक अर्थात भाग्यदायक अंक असतात, तसेच लकी अंक असतात या एक अंकासाठी व लाल रंग शुभ असतो एक अंकासाठी व माणिक हे सूर्याचे रत्न एक या सूर्याच्या अंकासाठी शुभ असते. तसेच दोन या चंद्राच्या अंकासाठी दोन, एक, तीन, सात हे मित्रांक असतात अर्थात शुभ अंक असतात त्यांच्यासाठी. दोन अंकासाठी दोन ज्यांचा मुलांक येतो, दोन ज्यांचा भाग्यांक येतो त्यांच्यासाठी दोन, एक, तीन, सात हे शुभ व मित्रांक असतात. तसेच पांढरा रंग व मोती हे रत्न त्यांच्यासाठी शुभ असते. या तीन या गुरुच्या अंकासाठी तीन, एक, दोन, नऊ हे अंक शुभ असतात, मित्रांक असतात व पिवळा रंग व पुष्कराज हे रत्न गुरुचे रत्न शुभ असते. चार या हर्षल व राहूच्या अंकासाठी पाच, सात व चार हे अंक शुभ असतात, लाभदायक असतात व निळा रंग तसेच गोमेध हे रत्न चार या अंकासाठी शुभ असते. पाच या अंकासाठी पाच, एक व सहा हे अंक शुभ असतात, मित्र अंक असतात, लाभदायक अंक असतात पाच अंकासाठी व हिरवा रंग व पाचू हे रत्न पाच अंकासाठी, पाच ज्यांचा मुलांक आहे, पाच ज्यांचा भाग्यांक आहे त्यांच्यासाठी शुभ असते. त्याचप्रमाणे सहा या शुक्राच्या अंकासाठी सहा अंक, पाच अंक व सात अंक हे शुभ अंक असतात व पांढरा रंग व हिरा हे रत्न सहा अंकासाठी शुभदायक असते. तसेच सात या नेपच्यून व केतूच्या अंकासाठी सात अंक तसेच एक हा अंक व चार हे अंक मित्र व शुभदायक लकी अंक असतात, भाग्यदायक अंक असतात सात साठी व लाल पांढरा रंग व गोमेध हे रत्न सात अंकासाठी शुभ असते. तसेच आठ या शनीच्या अंकासाठी पाच, सात व आठ हे अंक मित्र अंक असतात, शुभदायक अंक असतात त्यांच्यासाठी व निळा रंग व नीलम हे रत्न शुभ असते. तसेच नऊ या मंगळाच्या अंकासाठी नऊ, एक व तीन हे अंक शुभदायक मित्रांक आहेत नऊ अंकाचे व लाल रंग व पोवळे हे रत्न शुभदायक असते. ज्याप्रमाणे ग्रहामध्ये काही शुभग्रह आहेत, काही पापग्रह आहेत, तसेच या अंकशास्त्रामध्ये सुद्धा काही शुभांक आहेत, अर्थात काही नॅचरल शुभांक आहेत व काही नैसर्गिक संघर्ष खूप करायला लावणारे अंक आहेत. अर्थात या अंकशास्त्रामध्ये चार व आठ हा अंक ज्यांचा मुलांक व भाग्यांक असतो त्या व्यक्तींना खूप संघर्ष करावा लागतो व ज्या व्यक्तींचा एक, पाच, सहा हा अंक मुलांक व भाग्यांक असतो त्या व्यक्ती भाग्यवान असण्याची शक्यता असते. तसेच या अंकशास्त्रामध्ये आपल्याला पाहावयास मिळेल की या अंकशास्त्रामध्ये प्रत्येक इंग्रजी वर्णमालेमध्ये सुद्धा प्रत्येक इंग्रजी अक्षराला काही व्हॅल्यू, काही संख्या दिलेली आहे. त्या व्हॅल्यूनुसार आपल्या नावाच्या स्पेलिंगमध्ये इंग्रजीतील इंग्रजीमध्ये आपला नावाचे स्पेलिंग आपल्याला शुभांकामध्ये भाग्यांकामध्ये आले तर आपल्यासाठी ते नाव ते नाव आपल्याला लाभदायक ठरते. अर्थात आपल्या नावामध्ये आपण त्याप्रमाणे स्पेलिंगमध्ये आपण बदल करू शकतो व आपल्याला शुभ परिणाम देणाऱ्या अंकावर आपले नावाचे स्पेलिंग आणू शकतो. या अंकशास्त्रामध्ये इंग्रजी वर्णमालेतील प्रत्येक अक्षराला कशा प्रकारे व्हॅल्यू दिलेली आहे याचा आढावा आपण घेऊया. या इंग्रजी वर्णमालेमध्ये ए या अक्षराला एक व्हॅल्यू दिलेली आहे, त्याचप्रमाणे बी ला दोन, सी ला तीन, डी ला चार, ई ला पाच, एफ ला आठ, जी ला तीन, एच ला पाच, आय ला वन, जे ला वन, के ला टू, एल ला तीन, एम ला चार, एन बरोबर पाच, ओ बरोबर सात, पी बरोबर आठ, क्यू बरोबर एक, आर बरोबर दोन, एस बरोबर तीन, टी बरोबर चार, यू बरोबर सहा, व्ही बरोबर सहा, डब्ल्यू बरोबर सहा, एक्स बरोबर पाच, वाय बरोबर एक, झेड बरोबर सात. अर्थात प्रत्येक इंग्रजी अक्षराला एक फिक्स व्हॅल्यू दिलेली आहे. एखाद्या व्यक्तीचे नाव जर रतन असेल त्याच्या नावाच्या अंकाची बेरीज काय होऊ शकते याचा आढावा घेऊया. अर्थात या ठिकाणी फक्त आपण नाव घेतलेले आहे, नाव व आडनाव यांच्या स्पेलिंगची बेरीज करून अशा प्रकारे तो अंक आपल्याला शुभ आहे का असा काढला जातो व नसेल तर त्याप्रमाणे स्पेलिंगमध्ये बदल करून आपल्यासाठी ते शुभदायक अंकावर ते स्पेलिंग नेले जाते. अर्थात या ठिकाणी आपण रतन या नावाचा काय व्हॅल्यू होते याचा आढावा घेऊया. या वर्णमालेप्रमाणे आर बरोबर दोन, आरची व्हॅल्यू तर आपण दोन दिलेली आहे, म्हणजे आर बरोबर दोन. त्याचप्रमाणे ए बरोबर एक, टी बरोबर चार, ए बरोबर एक, एन बरोबर पाच. अर्थात रतन म्हणजेच दोन अधिक एक अधिक चार अधिक एक अधिक पाच म्हणजे दोन आणि एक तीन, तीन आणि चार सात, सात आणि एक आठ, आठ आणि पाच तेरा, तेरा म्हणजेच एक अधिक तीन बरोबर चार, म्हणजेच रतन हे नाव चार अंक सूचित करते. अर्थात आपले नाव काय असावे किंवा आपले आडनाव काय असावे हे आपल्या हातात नसते, आपल्याला ते प्रारब्धाप्रमाणे मिळत असते.
अर्थात आपले नाव, जन्मनाव आपण स्वतः ठरवत नसतो, तर ते आपले आई वडील ठरवत असतात. परंतु ज्यावेळी आपण एखाद्या व्यवसायासाठी नाव देत असतो किंवा एखाद्या कोणत्याही एखाद्या गोष्टीला नाव देत असतो, त्याचप्रमाणे एखाद्या व्यवसायाचे नाव देत असताना, दुकानाचे नाव देत असताना, तसेच नुकत्याच जन्मलेल्या एखाद्या बालकाचे नाव ठरवत असताना त्यावेळी आपण या स्पेलिंगचा विचार करू शकतो व त्याच्यासाठी त्याच्या मुलांक शुभांकाप्रमाणे ते नाव आपण तयार करू शकतो व या अंकशास्त्राचा आपण योग्य प्रकारे वापर करून घेऊ शकतो. या अंकशास्त्रावर आपण अजूनही चर्चा करणार आहोत. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.